नमस्कार मंडळी, पाहूया आजचा महाराष्ट्रातील हवामान. Vidarbha व नागपूर परिसरात हलक्या सरांची शक्यता असून दिवसाचं तापमान बत्तीस अंश सेल्सिअस आसपास राहील. दुपारी आकडा जाणवू शकतो, पण संध्याकाळी ढगाळ वातावरण होण्याचे अंदाज आहे. Nashik आणि Marathwada त आंशिक ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर काही हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. शेतकरी बांधवांनी पिकाच्या संरक्षणाची काळजी घ्यावी. कोकण किनारपट्टी भागात अधूनमधून पावसाच्या सरी सुरू राहतील. वातावरण दमट असेल, पण तापमान तुलनेने कमी म्हणजेच अठ्ठावीस ते तीस अंश दरम्यान राहील. एकूणच राज्यात ढगाळ वातावरण, हलक्या ते मध्यम सरी आणि काही ठिकाणी वीज गळतीसह पावसाचा अंदाज आहे. शेतकरी बांधवांसाठी सूचना: पाण्याचा निचरा होईल याची खात्री करून घ्या आणि हवामानानुसार पिकांवर फवारणी नियोजन करा. हे होतं आजचा हवामान अंदाज. भेटूया उद्या नवीन माहितीसह.